विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार, नांदेडमधील dnyanmata vidya vihar शाळेतील सेवकाला अटक. nanded शहरातील dnyanmata vidya vihar शाळेत एका 10 वर्षीय विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. गुरुवारी दुपारी क्रिकेट किट ठेवण्यासाठी स्टोर रूममध्ये गेलेल्या चौथीच्या विद्यार्थ्यावर शाळेतील 50 वर्षीय sevak सापसिंग मच्छल याने अत्याचार केला. विद्यार्थ्याने घरी जाऊन आईला घडलेला प्रकार सांगितल्यानंतर संतप्त पालकांनी विमानतळ police ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तातडीने कारवाई करत आरोपीला अटक केली असून त्याच्यावर पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर nanded शहर परिसरात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी शाळा प्रशासनाला सर्व कर्मचाऱ्यांचे कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करण्याचे आदेश दिले आहेत, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील.
पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची आता प्रक्रिया सुरू आहे. एक 10 वर्षाचा मुलगा आहे, त्याच्यावर लैंगिक छळ झाला आहे. या प्रकारची तक्रार police स्टेशनला प्राप्त झाली होती आणि ज्यांनी छळ केला तो आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
नेमका हा प्रकार कुठं घडला?
हा प्रकार नांदेडमधल्या ज्ञानमाता शाळा या ठिकाणी घडलेला आहे. याच्यामध्ये कुणाचा काय रोल आहे हे आम्ही तपास करू आणि तपासामध्ये ज्या गोष्टी पुढे येतील त्यानुसार आम्ही पुढील कायदेशीर कारवाई करू. आम्ही शाळांना हेच आवाहन करतो की आपल्याकडे जो काही स्टाफ आहे त्या स्टाफचं आपण कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्या आणि त्या स्टाफला पण त्यांच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत, त्यांच्या विद्यार्थ्याप्रती ज्या जबाबदाऱ्या आहेत त्याची त्यांना जाणीव करून द्या, जेणेकरून असे प्रकार होणार नाही.
हा किती वर्ष?